एका खाजगी न्यूज चॅनलने विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कणकवलीत आयोजित केलेल्या ओपन डिबेटमध्ये मुद्द्यावरून चर्चा गुद्द्यावर आली. भाजपा युवा मोर्चा कार्यकर्त्यांनी ठाकरे युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यावर डोळ्यांची पापणी लवायच्या आतच उत्तम हात साफ करून घेतले. विधानसभेचा मुद्दा या टॅगलाईनखाली कणकवलीत खाजगी न्यूज चॅनलने ओपन डिबेट कार्यक्रम घेतला होता. त्या कार्यक्रमात भाजपा युवा मोर्चा आणि ठाकरे सेना युवा मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित होते. डिबेट दरम्यान भाजपा कार्यकर्त्यांनी थेट युवा सेना प्रमुखांच्या नावाने डिवचले. त्याने दुखावलेल्या ठाकरे युवा सेना पदाधिकाऱ्यांनी जीप सोडून आमदार आणि पक्षप्रवक्ते असलेल्या नेत्याबद्दल अपशब्द काढला. तो अपशब्द ऐकताच उपस्थित भाजपा कार्यकर्त्यांनी त्या ठाकरे सेनेच्या युवा पदाधिकाऱ्याला डिबेट कार्यक्रम सुरू असतानाच घेरले आणि उत्तम हातसफाई करून घेतली. त्या युवा सेना पदाधिकाऱ्यांनीही भाजपा कार्यकर्त्यांच्या कॉलरला धरून प्रत्युत्तर द्यायचा प्रयत्न केला, पण त्याचे बळ सर्वांसमोर कमी पडले. अनुचित प्रकार टाळण्यासाठी भाजपा युवा मोर्चाच्या जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्याने आणि ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी हस्तक्षेप करून दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना बाजूला केले. तुर्तास जरी हा वाद तात्पुरता मिटला असला तरी ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कणकवली विधानसभा मतदारसंघात मारामारी आणि वादाची ठिणगी मात्र पडली आहे. या हाणामारीच्या सीसीटीव्हीचे फुटेज सध्या सगळीकडे व्हायरल होत आहे.